नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ झालेल्या अपात्र महिलांनी पैशांची परतफेड सुरू केल्याने राज्य सरकारने वित्त खात्यांमध्ये नवीन लेखाशीर्ष म्हणजेच नवीन खाते उघडले आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाच्या अंदाजानुसार या योजनेसाठी पात्र नसतानाही लाभ घेतलेल्या सुमारे 1 लाख महिला त्यांना मिळालेले पैसे परत करण्यासाठी पुढे आल्या आहेत आणि महिला व बालविकास विभागाने सर्व जिल्हा कार्यालयांना एक नवीन खाते उघडण्याबाबत नुकतेच सूचित केले आहे. या खात्यात अपात्र महिलांकडून परत केलेले पैसे जमा केले जातील. सरकारी प्रक्रियेनुसार एखाद्या विशिष्ट कारणासाठी पैसे खर्च किंवा जमा करायचे असल्यास खाते उघडावे लागते आणि तसेच सरकारकडे येणारा पैसाही नेमलेल्या लेखाशीर्षाखाली जमा करावा लागतो. त्यामुळे आतापर्यंत महिलांनी परत केलेले पैसे जमा करण्यासाठी कोणतेही खाते उघडण्यात आले नव्हते. या योजनेसाठी राज्य सरकारने ठरवलेल्या निकषानुसार 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या 65 वर्षाखालील महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. तर लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या पूर्ण महिला आहेत 2,30,000. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला आहेत 1,10,000 आणि 65 पेक्षा जास्त वय असलेल्या वयोवृद्ध महिला आहेत 1,60,000. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या योजनेतून लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव घेतलेल्या या अशा या महिलांचा हा आकडा आहे. तर या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरल्या आहेत आणि त्यांनी स्वतःहून समोर येऊन ही या योजनेचा लाभ नाकारला आहे. ही एक खूप चांगली गोष्ट म्हणावी लागेल. प्रामाणिकपणे त्या बहिणींनी या योजनेचा लाभ नाकारला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.